रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी,
देवती बळे धरिला सायासे,
देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे,
करुण्या नाश उपाधीचा,
करुणे नाश उपाधीचा, करुणे नाश उपाधीचा.
पूर्व पक्षी धातू धिक्कारी जन,
पूर्व
पक्षी धातू धिक्कारी जन,
पूर्व पक्षी धातू धिक्कारी जन,
स्वये जनार्दन तेची झाले. अनुभवे कोडी येईल बळ,
पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, जनार्दन तेची झाले, तेची झाले.
गोपाळ कुमाई
गोपाळ गोपाळ कुमाई.
गोपाळ कुमाई हरी देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे,
देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे,
देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे,
देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे.
करोनिया नाश, करोनिया नाश उपाधीचा, पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन.
करोनिया नाश, करोनिया नाश उपाधीचा, उपाधीचा धिक्कारिले जन, पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन.
जनार्दन जनार्दन तेची झाले नाम, स्वये जनार्दन तेची झाले, स्वये जनार्दन.
तेथे झाले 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 तेथे झाले.
कृपा करून भक्ती मंडळी इथे या, कृपा करून भक्ती मंडळी इथे या, भक्ती मंडळी इथे या, जवळ या.
विठ्ठल भगवान की जय, महाराज की जय, भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, संत नागोराव बापू महाराज की जय, संतन की जय, महादेव जय.
विठ्ठल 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 विठ्ठल
समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगन्निहतपाणि मंडनं मंडनाना तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज्य तेजस्पुरी दिक्प्रदेशं विधिंद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. महान संत नामनिष्ठ नागोराव बापू वडगाव या पवित्र स्थळी या महान महापुरुषाच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने नागोराव बापूवर सम समस्त ग्रामस्थ मंडळाची मंडळीची श्रद्धा आहे. नागोराव बापूंचा परिवार, आमचे प्रसाद महाराज, अर्जुन महाराज, ही सगळी मंडळी अट्टहासाने मला दरवर्षी आमंत्रित करतात. सर्व गावकरी मंडळी वडगाव, बापूंचा परि परिवार आणि पंचक्रोशीतून उपस्थित झालेली सर्व भाविक भक्त मंडळी, भजनी मंडळी, गुणीजन मंडळी, श्रोते मंडळी, माता भगिनी, नवयुवक, छोटे छोटे बालक, सर्वांच्या समोर जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे.
सद्गुरू मोतीराम महाराजांच्या मोठ्या महाराजाच्या आशीर्वादाने सर्वजण मिळून बापूची सेवा करू. विठाला विठाला. नागोराव बापूला जाऊनच पाहता पाहता अडोतीस वर्षे झाली. अडोतीस वर्ष साधू संतांचं जाणं हे आताच गेल्यासारखे वाटते. आता आम्ही तर पाहिलेच नाहीत, आमच्या लहानपणी गेले महाराज. नागोराव बापूंचा परमार्थ एक निष्ठेचा परमार्थ होता, श्रद्धेचा परमार्थ होता, भावनेचा परमार्थ होता. नामस्मरणावर बापूची इतकी श्रद्धा होती, सगळे परिसरातले लोक सांगतात. जसा परमार्थ केला तसं ध्येय गाठलं, त्यांचा शेवटही गोड झाला. झाकलिये घटीचा दिवा नेनो काय झाला केधवा, या रीती जो पांडवा देह ठेवी. त्यांचं जाणं, त्यांचं येणं हे दिव्य असते, दिव्य. महात्म्याच्या प्रगट दिनाला महत्व, महात्म्याच्या पुण्यतिथीला महत्व. आपला प्रगट दिन आपला आपल्यालाच माहीत नाही कोण्या दिवशी. आपला प्रगट दिन फक्त शिक्षकाला माहीत. आपल्या टिशीवर ज्या तारखा आहेत, टिशीवर शाळेमध्ये, त्या तारखांना आपला प्रगट दिन जुळतच नाही का जुळतंय? आता माझा वाढदिवस मार्चमध्ये येते, मार्च टिशीनुसार कधी येते?
पाच मार्च टिशीनुसार. आमच्या माईला जाऊन विचारलं तर आमची माई म्हणली ते दसऱ्यातला आहे. आता दसरा आणि मार्च जुळतच नाही. मग आपली टिशीवर जे गुरुजीनं लिहिलं ते झालं. बाई जन्मतारीख माय म्हणले मला काय टाकू, टाकू द्या मनानच. आपल्या आपल्या प्रगट दिनाला काय महत्व आहे आणि आपला प्रगट दिन कोण साजरा करायला? आपला प्रगट दिन मोटरसायकलीवर. आता नवीनच फॅशन आली, फॅशन आली मोटरसायकलीवर केक ठेवायचा, एक जणाला हार घालायचा ज्याचा वाढदिवस आहे त्याला, ते मोटरसायकलीवर केक असा कट करायचा आणि मग ते सगळ्या थोबाडाला लावायचा. झाला वाढदिवस, भाऊचा बड्डे. ते गाणंच आहे म्हणा. गाणं आहे का म्हणा? गाणं आहे बड्डे कसं गाणं आहे? बड्डे भाऊचा आहे. काय बड्डेला चव आली आणि भाऊला बी चव आली. भाऊ पेल्याला, केक कुत्र्यानं खाल्ल्याला. काय आपल्या प्रकट दिनाला काय महत्व नाही, आपल्या वाढदिवसाला काय. साधू संताचं येणं, साधू संताचा प्रगट दिन, ते कशा करता आले, का त्यांचा प्रगट दिन होतो? ते प्रगट झाले म्हणून आपल्याला चांगले दिवस बघायला मिळाले आणि त्याचं नाव प्रगट दिन आहे. त्याच्या येण्यानं आपल्याला चांगले दिवस आले गावाला, त्याचं नाव प्रगट. विठाला विठा.
विठाला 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 विठाला.
आणि म्हणून अशा महान महात्म्याच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने आज आपल्या वडगाव नगरीमध्ये हा परमार्थ सुरू आहे. नागोराव बापूंनी मोठ्या महाराजाला विचारून देह ठेवला. इथं तुमच्या जवळ चौंडी आंबा गाव आहे, त्या चौंडी आंबाला कीर्तनाला येणार होते महाराज. बापू म्हणले मला देह ठेवायचा आहे, तुम्हाला यावं लागेल. मोठे महाराज म्हणले येतो, पण लय लांब असल्यावर माझ्याच्याने येणं व्हायचं नाही. म्हणले जवळ काही काय एका दिवशी जवळ कार्यक्रम आहे तुमच्या, म्हणले जवळ चौंड चौंडी आंब्याला. आता चौंडी आंबा कुणीकडे हे समजेना मला, इकडे आहे असं इथंच आहे म्हणले तुमच्या जवळच. म्हणले मग मी चौंडी आंब्याच्या दिवशी अष्टमी का सप्तमीला देह ठेवीन ना. बापू काय म्हणले मी मग त्या सप्तमी तुम्हाला जवळ पडते, मग त्या दिवशी मी जातो. महाराज म्हणले मग मी येतो. आणि सप्तमीला गेले बापू. कीर्तनात कळालं महाराजाला, कीर्तनात गेले की महाराज सरळ आले इथं. असं जाणं जमल तुम्हाला? फाशी घेता ना फाशी, फाशी घेणं वेगळं आणि देह ठेवणं वेगळं.
शेवट तो भला
माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. शेवट तो भला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. शेवट तो भला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला.
शेवट तो भला आ माझा बहु गोड झाला. साधू संतांचं जाणं, साधू संतांचं येणं.